सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सावनेर. आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकवीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा सात हजार एकवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे किनवट. आवक एकोणपन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे दहा रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक चारशे सत्त्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक एकशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे चाळीस रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा. आवक सहाशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा शेगाव. आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.